कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग साकळ्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग डोरल्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग साकळ्यांचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग साकळ्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग डोरल्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग साकळ्यांचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग साकळ्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग पैंजणाचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात्या माहेरी, तिच्या ग डोरल्याचा नाद येतो या दुहेरी.